आज आपण बघणार आहोत, जो व्यक्ती पाप कर्म, अकुशल कर्म करतो तो नेहमी दुखी राहतो. ह्यासाठी धम्मपदमध्ये गाथा क्रमांक पंधरा म्हटलेली आहे. इध सोचती पेच्च सोचती पापकारी उभयत्त सोचती सो सोचती सो विहयत्ती दिस्वा कम्म किलिदठ्ठमत्तनो. अशा प्रकारे धम्मपदमध्ये ही गाथा क्रमांक पंधरा उल्लेखित केली गेलेली आहे. ह्या गाथेचा अर्थ आहे, पाप कर्म करणारा या जगातही शोक करतो, दुखी राहतो आणि पुढच्या जगातही शोक करतो आणि दुखी राहतो. तो दोन्ही ठिकाणी दुखी राहतो. आपले दूषित कर्म पाहून तो सतत खिन्न राहतो, तो पश्चाताप करत राहतो. भगवान बुद्ध सांगतात की जो व्यक्ती पापमय जीवन जगतो तो आयुष्यभर दुःख भोगतो. तो सतत अपराधाने ग्रासलेला असतो. नेहमी तो दुसऱ्यांसमोर कितीही हसून खेळून राहत असेल तरी सुद्धा त्याला स्वतःलाच माहिती असते की त्यांनी कोणते आणि किती अकुशल कर्म, पाप कर्म केलेले आहेत. मृत्यूनंतरही त्याला शांती मिळत नाही, कारण कर्माचे परिणाम सुटत नाही. आपल्याजवळ कितीही आपण प्रॉपर्टी जमा करून ठेवलेली असेल, परंतु ती आपली खरी संपत्ती नाही. आपली खरी संपत्ती आपली कर्म आहेत. मेल्यानंतर आपल्यासोबत आपले विचार, आपले वागणूक आणि आपले कर्मच येतात. आपण ज्याप्रमाणे वागतो त्याचप्रमाणे आपल्याला सद्गती किंवा दुर्गतीला आपण प्राप्त होतो. हे केवळ धार्मिक विधान नाही, तर मानसशास्त्रीय सत्य देखील आहे. आपण जोही कर्म करतो त्याचे परिणाम फक्त आपल्यालाच भोगावं लागतं. आपण वाईट कर्म केला, जर आपण चोरी केली तर त्याचा परिणामही आपल्याला भोगावा लागणार आहे. आणि जर आपण भिक्खूंना अन्नदान केलं, गरजूंची मदत केली, तर त्याचा परिणाम सुद्धा आपल्यालाच भोगावा लागणार आहे. त्याचा परिणाम चांगला होईल आणि चोरी केली तर त्याचा परिणाम आपल्याला वाईट बघावा लागेल. जेव्हा आपण पाप कर्म करतो, अकुशल कर्म करतो, वाईट कर्म करतो, तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्याला कुणी बघत नाही आहे आणि कुणाला कळणारही नाही की आपण असे कर्म केलेले आहेत म्हणून. पण पाप कर्माच्या न्यायातून कुणीच सुटू शकत नाही. आजची ही जी कथा आहे ही तुम्हाला विचार करायला लावेल. पापाचं बी पेरलं तर फळ कसं येतं ते दाखवणारी आजची ही कथा आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत एक अशाच माणसाची गोष्ट जो मृतदेहांवर कमवायचा. जे लोक मृत व्हायचे त्यांचे देहावर तो कमवायचा, पण त्या पैशांनी त्याला काहीच शांती दिली नाही. ही कथा आहे चुंद शोकारिक याची. हा अंतिम संस्कार करणारा माणूस होता. बुद्धांच्या फक्त एका वाक्यामुळे हे चुंद शोकारिकचे जीवन संपूर्णपणे बदलून गेले. राजगृह या प्राचीन नगरीमध्ये एक गरीब समाजात राहणारा होता चुंद. तर त्याचं काम होतं मृतदेहाचं अंतिम संस्कार करणं. त्याचं कामच तो होतं की मृतदेहांचं अंतिम संस्कार करणं, म्हणून त्याला शोकारिक म्हटलं जात असे. शोकारिक म्हणजे मृताशी संबंधित काम करणारा. धरतो तो लोकांना सांगायचा की मरण हे सत्य आहे आणि हेच सत्य मी आपल्या रोज हातात धरतो. पण खरं सांगायचं तर तो मृतदेहांचा वापर करून पैसा कमवायचा. मृतदेहांवरील दागिने तो चोरायचा. अंगावरील त्यांचे वस्त्रे काढून तो ती वस्त्रे विकायचा. मृतांच्या नातेवाईकांकडून अधिक पैसे तो घ्यायचा. हे सगळं तो करत गेला आणि त्याचं मन हे सगळं करू करू कठोर होत गेलं. तो अशा प्रकारे काम करायचा. तो मृतदेहांचं त्यांच्या अंगावरती दागिने चोरायचा, त्यांचे वस्त्र काढून ते वस्त्र विकायचा आणि त्यांच्या घरच्यांकडून जास्ती पैसे घ्यायचा. आणि त्याला वाटायचं की मला कोणी पाहत नाही, मी काय चुकीचं करतोय, असं त्याला वाटायचं की मी काय चुकीचं करतोय. आपल्यामधून बहुतेक लोकांना, जे लोक वेगवेगळे कार्य करतात, अकुशल कर्म करतात, पाप कर्म करतात, त्यांना सुद्धा असंच वाटते की मी काय वाईट कर्म करत आहोत, नाही का? भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे सर्वात वाईट कर्म म्हणजे कामेसुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. हा तिसरा शील भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलेला आहे. म्हणजे मी व्यभिचार करणार नाही. तर जर पती पत्नी आहेत तर पत्नीने सुद्धा बाह्य पुरुषासोबत संबंध ठेवायचे नाही आणि पतीने सुद्धा पत्नी असताना बाहेरच्या स्त्रीसोबत कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवायचे नाही. तर असे कार्य करणाऱ्याला सुद्धा वाटतं की आम्हाला कोणी बघत नाही आहे, आम्ही काही वाईट तर करत नाही आहो, अशा प्रकारे ते लोक सुद्धा विचार करतात. पण बुद्ध सांगतात की ह्या कर्माचं परिणाम आपल्याला असं मिळते की आपलं परलोकात जेव्हा जन्म होते तर आपण दुर्गतीला जातो आणि याचे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावं लागतं. नरकाचे भगवान बुद्धांनी खूप प्रकार सांगितलेले आहेत. तर जे भयंकर नरक आहे त्या नरकामध्ये त्यांचं पुनर्जन्म होतो. तर ह्या चुंद शोकारिकला सुद्धा असंच वाटायचं की मी काही वाईट कार्य करत नाही. एक दिवस त्याच्याकडे एका तरुण राजपुरुषाचा मृतदेह आला. तरुण राजपुरुष होता, त्याचा मृतदेह आला. त्या मृतदेहावर सोन्याचे दागिने होते. चुंदने ते दागिने चोरले. पण त्या रात्रीपासून त्याचे जीवन बदलू लागले. त्याला झोप येत नव्हती. त्याच्या स्वप्नात तो तरुण राजपुरुष येऊ लागला. चुंद घाबरून उठायचा आणि घामाघूम व्हायचा. त्याच्या डोळ्यांसमोर सतत मृतांचे चेहरे यायचे. त्याचे शब्द बदलले. मी रोज मृतदेह जाळतो, पण आता माझं अंतःकरण जळतंय. त्याला आपली चूक जाणवू लागली. एक दिवस राजगृहामध्ये भगवान Buddha pravachan देत होते. चुंदने दुरून ते ऐकायला सुरुवात केली. बुद्ध म्हणाले, पापकर्मी माणूस या लोकातही शोक करतो, दुखी राहतो आणि पुढच्या लोकातही तो दुखी राहतो. तो दुःखातच जगत राहतो, कारण त्याचे कर्मच त्याला जखडतात. भगवान बुद्धांनी ही गाथा सगळ्यांना समजावून सांगत होते. तो बुद्धांपाशी गेला आणि म्हणाला, भंते, मी खूप पाप केलं आहे. मृतांचे सन्मानाने निरोप द्यायचं काम मी केलं पाहिजे होतं. मी मात्र त्यांच्या वस्त्रावर, त्यांच्या स्मृतीवर व्यापार केला. बुद्ध शांतपणे म्हणाले, पश्चाताप म्हणजे फक्त दुःख नव्हे, तर नवे कर्म आरंभ करण्याची संधी आहे. ज्या व्यक्तीला आपले वाईट कर्माचा पश्चाताप होतो, तर ते दुःख नाही, त्याच्यामुळे दुःख मानायचं नाही, तर ते नवे कर्म आरंभ करण्याची आपल्यासाठी संधी आहे. भगवान बुद्ध त्याला म्हणतात, तू जेव्हा आपल्या चुकांची कबुली देतोस तेव्हा तुझं मन थोडं स्वच्छ होतं. बुद्ध त्याला म्हणाले की आता तू जेवढ्याही मृतांची सेवा करशील ती खऱ्या श्रद्धेने कर. प्रत्येक मृतदेह हा अंतिम क्षणांचा साक्षीदार आहे, त्याचा अपमान नको. आणि त्या दिवसपासूनच चुंदने आपले संपूर्ण जीवन बदलून टाकले. त्याने कोणतंही मृत शरीर अपवित्र न करता पूर्ण सन्मानाने त्यांचा अंत्यसंस्कार करू लागला. त्याच्या नातेवाईकांची मदत केली, त्यांना धीर दिलं आणि कधीच काही चोरले नाही. अशा प्रकारे चुंद शोकारिक बदलला. चुंद शोकारिक याचे जीवन हे दाखवतं की कोणतंही पाप इतकं मोठं नसतं की आपण सुधारू शकत नाही. जरी आपण पाप कर्म केले असणार तरी सुद्धा आपण आपल्या कर्माला सुधारू शकतो, पण ते सुधारण्यासाठी प्रामाणिक पश्चाताप आणि धैर्य लागते.
चुंदचा शेवट शांततेत झाला. चुंद एवढे पाप कर्म करत होता, परंतु त्याचा शेवट शांततेमध्ये झाला आणि त्याने शेवटी स्वतःच्या मृत्यूलाही आदराने समोर गेला. पाप करून मिळवलेलं सुख कधीच कायम राहत नाही. कर्म आपलं मन मागे खेचतात, पण जर आपण बदलायचं ठरवलं तर धम्माचा प्रकाश आपलं आयुष्य उजळू शकतं. मृतदेहावर उभं राहून जीवन कमावता येत नाही, पण श्रद्धा आणि पश्चातापावर उभं राहत नवजीवन नक्कीच कमावता येतं. तर अशा प्रकारे हे चुंद शोकारिकची गोष्ट होती. अशाच प्रकारे बुद्धांच्या काळात एक कोसल देशात सिंहसेन नावाचा एक श्रीमंत व्यापारी होता. त्याच्याकडे धन, वैभव, नोकर चाकर सर्व काही त्याच्याकडे होतं, पण त्याला लोभाने आंधळं केलं होतं. हिरा मोती मिळवण्यासाठी तो गरिबांना फसवत असे, दुसऱ्यांच्या नुकसान करत असे, स्वतःचं साम्राज्य वाढवत होता आणि दुसऱ्यांच्या तो नुकसान करायचा. एके दिवशी त्याने एका गरीब वृद्ध स्त्रीची जमीन फसवून घेतली. ती रडत बिचकत बुद्धांकडे गेली आणि म्हणाली, भंते, मी काही चुकले नाही, पण माझं सर्व काही हिरावून घेतलं, न्याय कुठे आहे? अशा प्रकारे बुद्धांकडे जाऊन ती न्याय मागू लागली. बुद्धांनी त्या स्त्रीकडे प्रेमाने पाहिले आणि सर्व भिक्षूंना उद्देशून म्हणाले, संसारात कोणतेही कर्म निष्फळ राहत नाही. पापाचं बी जसं पेरलं जातं तसं ते काळानुसार उगवतही. आज नाही उद्या नाही, पण परिणाम टाळता येत नाही. तेव्हा एका शिष्याने विचारले, भंते, मग त्या पापी माणसाचं काय? त्याला शिक्षा मिळणार का? बुद्ध स्मित हास्य करून म्हणाले, कधी कधी पापाचं फळ लगेच मिळतं, कधी जन्मांतरानंतरही मिळतं, पण ते सुटत नाही. जर आपण आकाशामध्ये दगड फेकला तर तो पुन्हा खाली येतोच, तसंच पाप कर्माचं फळ आपल्याला आज ना उद्या गाठतं. काही दिवसांनी तो सिंहसेन व्यापारी आजारी पडला. सर्व धन असूनही त्याला आराम नव्हता, मित्र नव्हते आणि त्याच्या मनामध्ये शांतता सुद्धा नव्हती. त्याने उपचारासाठी सर्व काही खर्च केलं, पण एक दिवस त्याचा मृत्यू झाला. एकटा दुखी आणि अस्वस्थ मनाने तो राहत होता. लोकांनी विचारला, असा श्रीमंत माणूस दुखी का बरं गेला? बुद्ध म्हणाले, पैसा वाचवू शकतो शरीर, पण पापातून निर्माण झालेली वेदना ती आपल्या अंतर्मन पोखरते. म्हणून शुद्ध अंतःकरणाने जगावं, तेच आपली खरी संपत्ती आहे. पाप करणाऱ्याला आपला रस्ता खूप सोपा वाटतो, परंतु त्याचा शेवट कधीही सुखाचा नसते. तुमचं बोलणं, तुमचे विचार आणि तुमची कृती या तिन्ही गोष्टींमध्ये शुद्धता असायला पाहिजे. ज्याने दुसऱ्यांचे नुकसान होत नाही, ज्याचे मन शांत राहतं आणि ज्याचे फळ चांगलं मिळतं, ते म्हणजे कुशल कर्म. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, सगळ्या पाप कर्माचा त्याग करा, सद्गुण अंगीकारा आणि मन शुद्ध ठेवा. हेच बुद्धांचं धम्म आहे. जे कर्म आपण करतो तेच आपल्याला फळमध्ये मिळते. पाप करणाऱ्याला कोणताही देव वाचवू शकत नाही. फक्त आपली वृत्ती आणि कर्म हेच आपलं भवितव्य घडवतात. चोरी, फसवणूक आणि अन्याय करून कोणीही सुखी होत नाही. थोडा वेळ पैसे मिळतील, पण मनशांती हरवते. अपराधगंड आणि मानसिक तणाव यामुळे आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होते. जर आपलं शुद्ध मन असेल तरच आपले कर्म शुद्ध असतील आणि ह्याच्यामुळेच आपल्याला खरा सुख मिळेल. जो व्यक्ती पाप कर्म करतो आणि त्या कर्मामुळे कितीही त्याला संपत्तीमुळे स्वर्ण सिंहासन नाही, तर ते काटे सिंहासन आहे. तुम्ही केवळ बाहेरून नव्हे, आतूनही निर्मळ व्हा, कारण पवित्रता हीच खरी सुगंध आहे. साधू साधू साधू. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.